शहापुरात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शहापूर शहर शाखेच्या वतीने इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये वही, पेन, पेन्सिल, कंपास या साहित्याचा समावेश होता. या कार्यक्रमाचे आयोजन शहर प्रमुख विजय भगत, युवासेना समन्वयक निलेश मांजे, विभाग प्रमुख कुशल झुंजारराव यांनी केले होते. या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख कुलदीप दानके, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, सचिव रवींद्र लकडे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, महिला विकास आघाडी शहर प्रमुख प्रतिभा भागवत यांसह बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.